नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना धक्का, या कारणामुळे जानेवारी 2026 पासून लागू होणार नाही आठवा वेतन आयोग. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना धक्का देणारी मोठी बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, आठवे वेतन आयोग संदर्भातील ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला संपूर्ण माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या मार्फत. 8th pay commission, आठवा वेतन आयोग लागू होण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या कर्मचाऱ्यांना धक्का देणारी अपडेट समोर आली. आगामी वर्षात 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात होती. प्रत्यक्षात मात्र 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू होऊ शकत नाही अशी शक्यता दिसत आहे. यामागे तांत्रिक कारण असल्याचे समोर आले आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाचा लाभ कधीपासून मिळणार याबाबत प्रश्नचिन्ह पुन्हा निर्माण झाले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सध्या सातव्या वेतन आयोगाचा लाभ मिळत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग देण्याची घोषणा सरकारने केली आहे. सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली आहे. यासाठी 2 सदस्यीय पॅनल आणि अध्यक्षांची लवकरच नियुक्ती केली जाईल असे स्पष्टपणे सांगितले आहे. मात्र तसं काही घडत नाहीये. मात्र 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू होणार नसल्याचे 1 फेब्रुवारी 2000 रोजी सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पातून स्पष्ट झाले आहे. आणि म्हणूनच लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगानुसार मोठ्या अपेक्षा होत आहेत. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांच्या केंद्रीय अर्थसंकल्पात 2025 मध्ये वेतन आणि पेन्शन सुधारणेसाठी एकही रोडमॅप किंवा अर्थसंकल्पीय वाटप जाहीर करावी अशी अपेक्षा होती, पण तसे झाले नाही आणि स्पष्ट झाले नाही. सध्या सुरू असलेल्या सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाल 31 डिसेंबर 2025 रोजी संपत आहे. त्यामुळे 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू होईल असा अंदाज वर्तवला जात होता. परंतु सरकारने अर्थसंकल्पात त्यासाठी कोणतीही तरतूद केली नाही. त्यामुळे 26-27 च्या अर्थसंकल्पात त्यासाठी तरतूद केली जाणार असल्याचे संकेत मिळत आहे. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी आणि अंतिम करण्यासाठी किमान एक वर्ष लागू शकते. 2025-26 केंद्रीय अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाच्या संबंधित खर्चाचा हिशोब नाही, कारण वेतन आयोगाचा अहवाल अंतिम करण्यासाठी आणि मंजुरी होण्यासाठी किमान एक लागू शकते. अर्थ मंत्रालयाने यासाठी संरक्षण मंत्रालय व गृह मंत्रालय आणि प्रशिक्षण विभागाकडून सूचना मागवल्या आहेत आणि या विभागाकडून सूचना मिळाल्यानंतरच औपचारिकरित्या फॉर्मल असे कार्य सुरू होणार आहे. आणि ज्यावेळी सातवा वेतन आयोग लागू होण्याची शिफारस देण्यासाठी एक वर्षाहून अधिक काळ लागला होता. सातव्या वेतन आयोगाचा अहवाल कर्मचाऱ्यांसाठी 18 महिन्या कालावधीत लागला होता. अशा परिस्थितीत 2025-26 मध्ये आठवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परंतु प्रत्यक्षात हा केव्हा लागू होईल याची निश्चित किती काळ लागेल कोणालाही माहीत नसल्यामुळे सरकारने याबाबत कर्मचाऱ्यांना गुलदस्त्यात ठेवलेले आहे. करिता ॲक्टिव्ह युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.